आपू देखाला हान Aadivasi Express News. जय आदिवासी.
जय आदिवासी.
Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमझार तुमचा स्वागत ह. आज जगामझार जागतिक आदिवासी 9 ऑगस्ट हा या दिनाचा पर्व सुरू होला ह. तर आपण येणारी दियानमझार 9 ऑगस्टचा जी पर्व राहील 9 ऑगस्ट लो, त्यासाठी आपली समाजामझार, आदिवासी समाजामझार एक उत्साह निर्माण व्हायला ह. तर त्या निमित्ताकडनं आपलं जे कलाकार होती, जे महमूद कवी होती, यांची गाणानिमित्त एक गाणं तयार करवासाठी आपलं तडवी भाऊ शूटिंगसाठी आलो होतं. तर त्यांना तो गाणं तयार केला ह. तसाच आदिवासी समाजामझार 9 ऑगस्ट विषयी एक जनजागृती, उत्साह निर्माण होईल होना, त्यासाठी आपलं जे समाजातलं मान्यवर होती त्यांना बी आपापली परीकडनं सब समाजालताल एक आवाहन केला हा भो की कशी प्रकारे आपली आदिवासी 9 ऑगस्टलताल उत्साहमझार सब आपली आया बहिणींना आपला वेशभूषा, आपला परिधान, पारंपरिक परिधान नेसीकरणं आपलं आपण जडी हान तडी रावेरताल, यावलताल, ज्या ठिकाणी बी आपण 9 ऑगस्ट मनावून त्या ठिकाणी मनावा, पण जरूर मनावा, कारण की तो सण एक जागतिक स्तरावरचा सण आदिवासींची अस्तित्वाचा ह. तर आपली संस्कृती, रीतिरिवाज ही जगालताल दिखाडवासाठी सब आपली पाडल्यापासून तर चोपडापर्यंत जिथलं बी आपलं आदिवासी बंधू होती, यांना 9 ऑगस्टलताल आपला उत्साह साजरा करवासाठी सबांना हजर राहावा, असा आपली मान्यवरांकडून बी सब तडवी समाजाला आवाहन करेल जातो. तर देखत रहा Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बाता. जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी. 9 ऑगस्ट हा आपला आदिवासी दिन याला ह. जागतिक आदिवासी दिन म्हणीकन संपूर्ण जगामझार हा दिवस साजरा केला जातो. तर मी आपली सब समाज बांधवान याद्वारे अशी आवाहन करतो की सब समाज बांधवांना ज्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केला आहे तडी जास्तीत जास्त संख्येकन या आणि आदिवासी दिन साजरा करा. आपली एकजुटी तडी दिखाडा आणि आपली संस्कृती जतन करा. हीच मी सब आपली समाजाला आवाहन करीन. जय आदिवासी.
येत्या 9 ऑगस्टाल जागतिक आदिवासी दिन मनावाचा चलला.
मै सबान आपली तडवी भील बांधवांताल विनंती ह, रिक्वेस्ट ह की त्या कार्यक्रमाताल यावल मंजार हजारोची संख्येकन उपस्थित रहिकन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवा, ही सबांताल विनंती आहे.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय जोहार. आपली समाजातील सब समाजातील जे कार्यकर्ता, जे मंडळी ह, त्यान एकच आग्रहाचे निवेदन की नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपण ज्या परिस्थितीमध्ये जडी हान त्या ठिकाणी जास्तीत जास्त आदिवासी उत्सव साजरा करवा, ही सबान आग्रहाची विनंती ह. जय आदिवासी.
जय आदिवासी. 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त सबन तडवी भिल्ल जमातीची आपली आदिवासी लोकांना निवेदन आहे की जास्तीत जास्त तुम्ही जडी हान, ज्या गावात हान, त्या गावामंजार जडी तुम्हाला शक्य तडी जाईकन आदिवासी दिन आपला साजरा करणार आहे, आपला वेशभूषा परिधान करणार आहे आणि तुम्हाला जे परिकन शक्य आहे त्या परिकन आदिवासी दिनामध्ये सहभागी व्हा. जय आदिवासी. धन्यवाद.
जय आदिवासी. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सवांतान सब आदिवासी बांधवांतान शुभेच्छा आणि सर्वांना उत्साहकन सहभागी व्हा 9 ऑगस्टची कार्यक्रमामध्ये, असा सर्वांना आवाहन करतो.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी, जय जोहार. मी खतीब हुसेन तडवी, राहणार सारखेडा सीम, हल्ली मुक्काम बदलापूर. सर्वात पहिले 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सब तडवी भावबंधान, माया बहिणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन, हा दिन संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण यावल या ठिकाणी जागतिक आदिवासी दिन मोठी उत्साहात साजरा करणार आहात. तरी मी सब तडवी भावबंधा, मायाबहिणी विनम्र आवाहन करतो की आपापल्या गावातून जास्तीत जास्त संख्येकन यावल या ठिकाणी रॅलीत सहभागी व्हा व आपली पारंपरिक पद्धतीचा व संस्कृतीचा प्रदर्शन करवा. तसाच नवयुवकान विनम्र आवाहन करतो की त्यांना आपापली गावातून बाईक रॅली काढीकन यावल या ठिकाणी रॅलीत सहभागी व्हा. त्याचप्रमाणे सदर रॅलीत कार्यक्रमात कोणताही गालबोट न लगता कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पाडवा, याची सब तडवी भावंडांना काळजी लेवा. जय आदिवासी, जय जोहार.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की येत्या 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात येणार आहे. आदिवासी दिवस म्हणजे आपल्या एका आदिवासी हक्काचा एक प्रतीक म्हणून जगभर साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी सर्व परिसरामध्ये आदिवासी दिवस जो आहे तो फार उत्साहात साजरा केला जातो. आणि माझी सर्व बांधवांना विनंती आहे की आपला आदिवासी समाज म्हणजेच रावेर यावल परिसरातला आदिवासी समाज जो आहे तो 1947 या सालापासनं आदिवासी समाजाने अनेक प्रगती केली, अनेक शिखरं गाठली. अनेक आदिवासी समाजाचे घटक आज राजकीय पदांवरती आहेत, सामाजिक पदांवरती काम करतायत, शैक्षणिक पदांवरती पुढे, अधिकारी वर्गात पुढे, पोलीस प्रशासनात आहे. आणि याच्यातून आपल्या समाजाचा खूप मोठ्या प्रमाणात जो उद्धार होत आहे, तोच उद्धार आपण साजरा करण्यासाठी येत्या 9 ऑगस्टला ठिकठिकाणी म्हणजे रावेर शहर असेल, यावल शहर असेल किंवा फैजपूर शहर असेल, या ठिकठिकाणी नाही तर आपल्या गावात सुद्धा असेल, या ठिकठिकाणी आपण आपला आदिवासी दिवस जो आहे तो फार उत्सवात साजरा करावा अशी मी आपणास विनंती करतो. आणि याचं वैशिष्ट्य असं की आपली आदिवासी वेशभूषा जी आहे आणि आपली आदिवासी संस्कृती जी आहे ती कालांतराने आपण आपल्या संस्कृतीला विसरत जातो, म्हणून ती संस्कृती न विसरावी तर आपला हा आदिवासी दिवस जो आहे तो आपल्या आदिवासी संस्कृतीला जपत आणि आदिवासी गणवेशाला जपत साजरा करावा अशी मी आपल्या सर्वांना प्रामाणिक विनंती करतो. आणि येत्या 9 ऑगस्टच्या निमित्त आपल्या सर्वांना आदिवासी दिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
जय आदिवासी, जय जोहार. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताकन मी सौ मीना राजू तडवी, सरपंच परसाडे, आपण सबान आवाहन करतान की गेल्या वर्षीप्रमाणे आपण यंदा बी यावलमझार जागतिक आदिवासी दिन मोठी उत्साहाकन साजरा करना ह. त्यासाठी आपले सब आदिवासी समाज बांधवांना पारंपरिक वेशभूषेमझार, त्याचबरोबर आपल्या पारंपरिक वाद्य साहित्यासह, नृत्य प्रकारासह या कार्यक्रमामझार सहभागी होना ह. भव्य रॅली होणार. या रॅलीच्या एक आकर्षण म्हणजे आदिवासी बांधव आणि त्यामुळं आपली परंपरा, चालीरीती, वेशभूषा, संस्कृती याच्या प्रदर्शन आफान इतरान देखाडना. तर मी आवाहन करतान की आपण सबांना तन मन धनाकन या रॅलीमझार सहभागी व्हायचा आणि आदिवासी दिन बडे उत्साहात साजरा करवाचा आहे. जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी.
9 ऑगस्ट हा आपला आदिवासी जागतिक दिन. यावलतान आपली यावल रावेर तालुकातली तडवी आदिवासी सब समाज बांधवांना एकत्रित इकन आपली आदिवासी समाजाच्या ज्या रूढी परंपरा हती आणि आपला जो आदिवासी पोशाख तो या आदिवासी जागतिक दिनात आपण दखाडवाचा, जेणेकरून आपल्या परंपरा ज्या हती त्या कायम राहशेन. तर सबांतान मी विनंती करतो की सबांना या जागतिक दिनात आपली ज्या माया बहिणी त्यांना, आपली भाऊबंधांना, सबांना आदिवासींना सहभाग लिकन न शांततापूर्वक बिलकुल गांधी मार्गाकन आपण हा आदिवासी दिन मनावाचा, कारण तो आपली आदिवासी तान काळीमा नाही का कोणी नाव नाही धरेल पाहिजे, अशी पद्धतकन सबांना नाव काढायला पाहिजे, असा आपण आदिवासी दिन जागतिक साजरा करवाचा, हे मी तुम्हाला समाज बांधवांना सबांना विनंती करतो आणि सबांना उत्स्फूर्त सकन सहभाग त्या लिवाचा आणि यावलतान कार्यक्रमांतान हजर राहावाचा ही विनंती करतो. जय आदिवासी.
जय आदिवासी. मी लियाकत जमादार, माजी सरपंच लोहारा, तसंच विद्यमान सरपंचपती. तसंच सबान माहितीच की 9 ऑगस्ट हा आपला आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. तर त्याची मागचा उद्देश असा आहे की आपली समाजाला नवीन दिशा देवाचा आमच्या सबांचा आपला प्रयत्न पाहिजे. तर त्या म्हणजे असा आहे की रावेर, यावल, चोपडा प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या तालुका स्तरावर आपण जर हा आदिवासी दिन साजरा केला, तर त्या ठिकाणची जे कर्मचारी, अधिकारी वर्ग जो राहतो, त्यांताल आपली ताकद दिखातं की आपला बी संख्याबळ जादा ह. आणि आजची जमानाची याकन देखवाल गेलं तर एकता हे महत्त्वाची आहे. आणि आपली एकता ह त्याची बाद म्हणजे आपली गरीब लोकांच्या ज्या आपली पाठीमागं होणाऱ्या ज्या कामांना अडचणी येत राहते ती, त्या अडचणी त्या अधिकाऱ्यांवर हा दबाव पडी जातो की बाबा नाही, हे लोक बी गैरच होती, यांचे बी एकता ह, यांची बी संघटना होती, तर हे लोक पण आपली विरोधात जायकन आपणवर दबाव आता आणवाचा जे आपण प्रयत्न करणार, त्यांवर दबाव आणवाचा प्रयत्न करणार. कारण आपण यावलताल ज्याप्रमाणे करतन तर त्यान समजतो की हा आदिवासी एरिया ह आणि आदिवासी लोक या ठिकाणी नेतृत्व करायला होती. तर आपलं पाठीमागं बी कोणती गरीब बांधव आपलं जर गेलं कोणतेही ऑफिसताल, रावेर, यावल, चोपडा कोणतेही ऑफिसताल, तर त्या अधिकारी त्या पद्धतीकन त्यांच्या काम जास्त लवकर करी देत होती आणि प्रेमाकन करी देत होती. त्यांची कोणतीही प्रकारची म्हणजे फसवणूक होत नाही आणि त्यांच्या फिरवाफिरव काही होत नाही. त्यासाठी आपण ताल 9 ऑगस्ट या दिन सबान भाऊबंधांताल मी आवाहन करतो की सबांना जास्तीत जास्त संख्याकन त्या ठिकाणी उपस्थित राहणं ह आणि आपली ताकद दिखाडी देणं ह. जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
9 ऑगस्ट हा दिन आपण आदिवासी दिन म्हणून साजरा करवाचा ह. त्यासाठी सब आदिवासी सब इकट्ठा हुईकन आपण रावेर ताल सबांना इकट्ठा हुईकन आपण रॅली काढवाची ह. तडवी कॉलनीपासून आंबेडकर पुतळा लोक.
सर्व आदिवासी.
सब आदिवासी बांधवांताल नम्र निवेदन ह की सबांना इकन तडी आदिवासी मेळावा मजार सामील व्हायला पाहिजे.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी. 9 ऑगस्ट आदिवासी दिन याला जगात साजरा केला जातो. त्यासाठी सब सातपुडा पर्वतातलं आदिवासी मिळकन हा दिन साजरा करत हती. त्याच्याबद्दल हे एकता आपली दिखावाची ह की बो हमन बी काय आदिवासी समाजामध्ये जन्मलेला ह.
हा आदिवासी दिन आहे आणि आपण आदिवासी तडवी हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आदिवासी आहे, याहान कोणी डावलू शकत नाही. आपण भरभराटी कोणताही तडवी कार्यक्रम हो, आपली समाजाच्या एकजुटीनं जावाच्या, भाळानं रावाच्या, तर दुसऱ्याची मंग बसवाच्या. बाकी हा जागतिक दिन आपण पाळवाच्या आणि जास्तीत जास्त संख्या उपस्थित राहून आपण कसा आपला समाज तडवी भील हा त्यांतान समोर इसन दखाडवाच्या, एकजुटीनं रावाच्या. आपण आदिवासी असं तसं नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचे आदिवासी. सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे आपला GR.
बरोबर.
ऑगस्ट जे आता आपला याला, आता थोडं दिन बाकी इथे, एक आठवडा बाकी समजेल, एक हप्ता. तर सर्व सब समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे की सब भाऊंना जास्तीत जास्त संख्याकन उपस्थित राहावाच्या आणि आपला तडवी भिल्ल समाजाच्या काय वस्तू ते देखाडवाच्या.
जय आदिवासी. मी माजी सैनिक तडवी परमान काना तडवी. हे सप्टेंबर आपले ऑगस्ट म्हणजे आपला जागतिक दिन आदिवासी, तरी आपली तडवी बांधवांना जास्तीत जास्त हिस्सा लिवा.
जय आदिवासी, जय आदिवासी.